नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा video घेऊन आलेले आहे, तर तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर बघा, आज आजकालचा जमाना हा digital जमाना आहे. प्रत्येकाला जे अगदी आपण लग्न कार्यापासून कोणतीही गोष्ट करायची म्हटलं तर सगळ्यात प्रथम आपण digital च चॉईस करतो. कारण बघा, पहिला आपण घरोघरी जाऊन लग्नपत्रिका देत होतो, आता तो विषय राहिलाय का? आता तो सगळा digital वरतीच आलेला आहे. जर तुम्ही कुठलाही शॉप असेल किंवा काही असेल, तुम्ही घरगुती काही business करत असाल, काही प्रोडक्ट सेल करत असाल, तर हे सगळं आजकाल ऑनलाईन झालेलं आहे आणि ऑनलाईनमुळे लोकांचा खूपच फायदा होतोय. घर बसल्या अगदी सेल होते आणि त्याने आपल्याला marketing चांगलं भेटतंय, पैसाही चांगला भेटतोय आणि सगळ्याच गोष्टी आपण घरात बसून रगड पैसा कमवू शकतो. असे हे ऑनलाईनचे छोटे छोटे business आहेत. त्याच्यासाठी आपण digital marketing केलंच पाहिजे, digital marketing स्वतः शिकलं पाहिजे आणि digital मार्केटिंगपासून अनेक फायदे होतात. ते फायदे आपण नेमके काय स्वतःसाठी कसे उपयोगाचे करून घ्यायचे आणि त्याच्यापासून आपल्याला अजून चांगल्या प्रकारे काय काय फायदा होईल, तर ह्या सगळ्या गोष्टी मी नेहमीच तुम्हाला प्रत्येक video मार्फत मी सांगत आलेले आहे. आजही मी असं काहीतरी वेगळं सांगणार आहे. बघा, आपण फेसबुकवरून बूस्ट करतो, इंस्टाग्रामवरून बूस्ट करतो, भरपूर लोक हे यूट्यूबला बघतात आणि बूस्ट करत असतात. पण मित्रांनो, तुम्हाला मी खरं सांगू का, ज्यावेळेस मी स्वतः जेव्हा बूस्ट केलं ना, तर तेव्हा माझं एवढं सगळं पेमेंट गेलं होतं ना, तर विचारू नका. आणि ज्यावेळेस तोच प्रकार थोडासा वेगळ्या पद्धतीने आहे, आपण जर प्रमोट केलं ना प्रमोट, तर प्रमोट तिथे ॲडव्हर्टायझिंग प्रमोट नावाचं एक ऑप्शन असतं, ते जर आपण केलं तर त्याच्यापासून आपल्याला अधिक फायदा होतो आणि अधिक जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली ॲडव्हर्टाईज जाते आणि ती कमी पैशामध्ये जाते आणि जास्तीत जास्त लोक आपल्याकडे येतात. तर त्याच्यासाठी मी या अगोदरही सांगितलं होतं, आपलं ग्राफिक चांगलं पाहिजे, आपला कंटेंट चांगला पाहिजे. जर आपल्या ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या असतील तर आपल्याला नक्कीच फायदा होतो मित्रांनो. पण जर आपण ह्याच्यामध्ये कुठेतरी जे काही बूस्ट करण्यामध्ये वेळ वायाला घालवला आणि जी काही digital ची माहिती तुम्ही जास्तीत जास्त यूट्यूबकडून घेतली असेल, तर मला तरी असं वाटतं की कुठेतरी एखाद्या जे तज्ज्ञ आहेत digital मार्केटिंगचे त्यांच्याकडे छोटा मोठा कोर्स लावावा आणि स्वतः काहीतरी थोडंसं अजून जास्त नॉलेज घ्यावं. कारण यूट्यूबला असं काही सगळीच माहिती सांगत नाही. बूस्ट करा बूस्ट करा, पण बूस्ट मागे किती पैसे खर्च कर खर्च होतात हे आपल्याला कोणीही सांगितलेलं नाही.
तर आपण त्याच्यामधून कुठेतरी आपल्याला चांगला फायदा होईल, जास्त पैसा मिळेल, तर याच्यासाठीच आपण नेहमी प्रयत्न करत असतो आणि तेच प्रयत्न कुठेतरी आपले फसतात. तर हे प्रयत्न आपल्याला सक्सेस करण्यासाठी याच्या व्यतिरिक्तही आपण एक वेगळा प्रकार आहे जो बूस्टिंग व्यतिरिक्त ॲडव्हर्टायझिंग किंवा प्रमोट नावाचं ऑप्शन असतं, तर ते तुम्ही जर यूज केलं तर तुम्हाला जास्त फायदा होईल. आणि त्याच्यापेक्षाही अधिक माहिती सांगायची म्हटलं तर तुम्हाला digital marketing course joining करायचं असेल तर तुम्ही माझ्याकडे नक्की कोर्स जॉईनिंग करा. मी स्वतः शिकवते आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होतो, मला स्वतःलाही होतो आणि तुम्ही जरी शिकले तरी तुम्ही स्वतःही फायदा करून घेणारच आहे याची मला गॅरंटी आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारे आपल्याला हे नवीन नवीन काही प्रोडक्ट असतात ते जर आपल्याला लॉन्च करायचे म्हटलं तर आपल्याला कुठेतरी पॅम्पलेट छापा, पेपरवाल्याकडे जा, त्या पेपरमध्ये टाकून द्या. घरोघरी गेल्याच्या नंतर पॅम्पलेट कोण वाचतं? जर आपल्या स्वतःकडे जर एखाद्या पेपर मार्फत आपल्याकडे एखादी पॅम्पलेट आली तर आपण स्वतः वाचतो का? नाही ना, कारण आपल्याकडे वेळ नसतो. तसाही इतर लोकांकडे आपल्या पॅम्पलेट वाचत बसायला वेळ नाही. आणि फेसबुक इंस्टाग्राम काय करतं, कंटिन्यू ती ॲडव्हर्टाईज त्या लोकांना दिवसभरात कमीत कमी चार ते पाच वेळा दाखवतं. मग बघा, जर आपण सपोज एखादी ॲडव्हर्टाईज लावली आणि ती ॲडव्हर्टाईज जेव्हा जेव्हा तुम्ही फेसबुक ओपन करणार, जेव्हा जेव्हा इन्स्टा ओपन करणार, तेव्हा तेव्हा तुम्हाला ती दिसणार. मग त्याच्यातून काय होणार माहिती आहे का, आपल्याला जास्तीत जास्त लोकं मिळणार आणि त्या लोकांकडून आपल्याला अधिक फायदा होणार आणि ती तो फायदा आपल्याला business मध्ये कसा कन्वर्ट करून घ्यायचा आहे, तो लोकांचा डाटा कसा जमा करायचा आहे, तर या सगळ्या गोष्टी digital मध्ये शिकवल्या जातात. आणि digital मधून अजूनही काय आपल्याला फायदा होईल, तुम्ही पार्ट टाईम काम करू शकता, फुल टाईम काम करू शकता. अगदी झिरो बॅलन्समधूनही व्यवसाय सुरू केला तर कमीत कमी नाही म्हटलं तरी दिवसाचे दोन तीन चार पाच हजार रुपये कुठेच नाही गेले दिवसभर काम करण्यात. मग ते गुगल marketing असो, इंस्टाग्राम असो, व्हॉट्सअप असो किंवा मग फेसबुक असो, कोणतंही marketing असो, ते marketing अतिशय आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि त्याच्यामधून आपल्याला चांगला फायदा होतो. तर कोणीही असो, कोणी शिकलेला असो, तो कोणी कमी शिकलेला असो, महिला असो, पुरुष असो, कोणीही करू शकतं. अगदी कुठलाही विचार न करता जर तुम्ही सोशल मीडियाचा कोर्स नक्की जॉईनिंग करा आणि स्वतःचं marketing स्वतः करायला शिका. आता बघा, जसं आपण फेसबुकवरून बूस्ट करतो ना, तसं काही लोक इंस्टाग्रामवरून पण बूस्ट करत असतात. पण तिकडे जे असतं ना जे बूस्टिंग, तर त्याच्यामध्ये कसं असतं माहिती आहे का, ज्या वेळेस आपण मेटा ॲड यूज करतो तर मेटा ॲड यूज केल्याच्या नंतर मेटामध्ये तिकडे सगळे डिटेल्स टार्गेटिंग दिलेले असतात, एज दिलेले असते, लँग्वेज दिलेले असतात आणि ते अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला ते सिलेक्ट करता येतात. पण तसं आपण डायरेक्ट इंस्टाग्रामवरून जर आपण बूस्ट केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला समजायला थोडासा प्रॉब्लेम येतो आणि काही गोष्टी आपण शिकलेल्या नसल्यामुळे, त्या digital चा कोर्स नाही केल्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये अडचणी येतात.
तर ह्या अडचणी कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि त्याच्यापासून आपण अगदी जास्तीत जास्त नफा, स्वतःचा फायदा कसा होईल हा विचारायचा. तुमचं आणि माझं नातं आहे हो, पण इंस्टाग्राम फेसबुकचं आपलं काही नातं आहे, ते काय आपले नातेवाईक नाही आहे ना की त्याला जास्त आपण फायदा करून द्यायचा, त्याला आपण बूस्ट मारायचा आणि ते बूस्ट केल्याच्या नंतर मग ते प्रमोट होतं, असं नाही मित्रांनो. त्याच्या व्यतिरिक्तही तुम्ही जे काय प्रमोटचं ऑप्शन नक्की यूज करा आणि त्याच्यामधून जास्तीत जास्त आपल्याला फायदा करून घ्या आणि त्या फायद्यामधून आपला business वाढवा. तर ते कुठेतरी थांबवा हे बूस्ट करायचं. मी तुम्हाला सांगते की त्याच्या व्यतिरिक्त अजूनही आपण जे काही ग्राफिक कॅनवा आणि जे इंस्टाग्राम फेसबुक हे लिंक करणं, हे सगळं लिंक आहे की नाही चेक करूनच आपण ॲड रन करा. कारण ॲड रन करताना खूप साऱ्या लोकांना दिक्कत येतात. ती फक्त कधी कधी त्याला इंस्टाग्राम लिंक नसेल तर ती फक्त फेसबुकलाच कनेक्ट होते आणि ती फक्त फेसबुकलाच दिसते. पण आपल्याला असं वाटतं की इंस्टाग्रामला दिसली पाहिजे. आजकाल नव्वद नव्याण्णव टक्के क्राऊड हा इंस्टाग्राम यूज करतो आणि जास्तीत जास्त लोक जे आहेत आपल्याकडे इंस्टाग्रामवरून येतात आणि फेसबुकवरून कमी येतात. मग इंस्टाग्राम ही यंग पिढी जास्त यूज करते आणि आपल्याला ह्याच पिढीची गरज आहे. तर हिथंच आपलं कुठंतरी marketing असतं आणि ते marketing च आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळालं पाहिजे. जर चांगल्या पद्धतीने marketing मिळालं ना तर आपल्याला फायदा करण्यापासून कोणीच थांबू शकत नाही मित्रांनो. तर मित्रांनो ह्याच पद्धतीने कुठंतरी हा बूस्टिंगचा प्रकार थांबवा आणि प्रमोटिंगचा प्र, प्र जो काही प्रकार आहे तो पुढे घ्या आणि खूप सारा पैसा कमवा, आपला business वाढवा. अगदी खोऱ्याने पैसा मिळेल एवढा पैसा तुम्ही कमवायला शिका फक्त या digital च्या मार्फत. तुम्हाला असं वाटत असेल ऑनलाईन ऑनलाईन ऑनलाईन, पण ऑनलाईन हा business व्यवसायाला सोपं कमी समजू नका. तो खूप पुढे गेलेला आहे, खूप लाखा करोडच्या घरात गे जाऊन पोहोचलेला आहे तो. त्याच्यामुळे त्या इंस्टा ह्याला ऑनलाईनचा जो काही प्लॅटफॉर्म आहे त्याला कुठेच कमी लेखू नका तुम्ही. चला मित्रांनो, तुम्हाला जर आजचा माझा छोटासा video आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.